नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे तो खूप खास आहे, लास्ट पर्यंत बघा. तर याच्यातून पण काहीतरी शिकण्यासारखंच आहे, कारण प्रत्येक व्हिडिओ आपला शिकण्यासारखाच असतो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज मी जे बोलणार आहे ते कमेंटवर बोलणार आहे. तर एक कल्याणी ताई आहेत, त्यांनी कमेंट केलेली आहे की ताई एका दिवसामध्ये एवढं येईल का किंवा येतं का, येत नाही ना, असं काय त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यावरती आज मी बोलणार आहे. तर जर तुम्ही शिवण क्लास कुठेही लावला आणि समोरचं शिकवणार जर व्यवस्थित असेल, समजून सांगणार असेल आणि ज्यांच्याकडे तुम्ही क्लास लावलाय तर ज्या शिकणाऱ्या आहेत तर त्यांना पण जर उत्सुकता असेल, आवड असेल, मनापासून त्यांनी त्या गोष्टी फॉलो केल्या, जर समोरच्यांनी मनापासून सांगितलं आणि शिकणाऱ्यांनी पण मनापासून शिकलं तर एका दिवसात काहीही करणं शक्य आहे, एका दिवसात सगळं येणं शक्य आहे. तर तुमच्या समोरच्या ताई आहेत, त्यांच्या तोंडानेच त्या सांगतील की एका दिवसात त्यांना जमलं की नाही जमलं. आणि त्यांनी तर अगोदर भरपूर वर्षापूर्वी क्लास केलेला आहे, म्हणजे कितीतरी 35 वर्ष झालं असेल तेव्हा त्यांनी क्लास, लग्नाच्या आधी, त्यांच्या लग्नाच्या आधी तेव्हा त्यांनी क्लास केलेला आहे. तर तेव्हाच आता त्या काही त्यांच्या लक्षात राहिलेलं नाहीये, पण त्यांना आवड होती आणि त्यांनी आता एवढ्या वर्षानंतर, एवढे 35 वर्ष गेले त्याच्यानंतर त्या माझ्याकडे क्लासला आल्यात आणि त्यांना इच्छा होती शिकायची.
पण त्यांना आवड आहे.
मला पण मनापासून, माझ्याकडे जेव्हा कोणी येतं तेव्हा मी मनापासून, माझा एक प्रयत्न असतो की प्रत्येकाने आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवता आलं पाहिजे, जरी कस्टमरचे नाही आले तरी पण. तर त्या आणि त्यांच्या बहीण, तर त्या बरेच दिवसापासून मला फॉलो करत होत्या की ताई आम्हाला सुट्टीमध्ये तरी थोडे दिवस शिकवा, 10-15 दिवस का होईना, तुम्हाला वेळ नाही पण शिकवा आम्हाला. तर मी त्यांच्या खूप रिक्वेस्ट होत्या, मला पण बरं नाही वाटलं, म्हणून मग मी त्यांना बोलले की ठीक आहे चालेल. तर मला वेळ नसताना सुद्धा मी त्यांचा क्लास घेतला आणि त्यांनी पण मनापासून त्या शिकता, एवढ्या लांबून येतात प्रवास करून, त्या वाशीवरून येतात, त्यांची बहीण आहेत त्या तर जेजुरीच्या तिकडे राहतात, जेजुरी तिकडच ना तिकडे राहतात, त्या तिकडनं त्यांच्या बहिणीकडे आल्या त्या, आणि त्या 8 दिवसच आल्या क्लासला. पण त्यांना आधी शिवता येत होतं, पण त्यांच्या काही मिस्टेक होत होते कटोरी ब्लाऊज मध्ये म्हणा किंवा प्रिन्स कट मध्ये म्हणा, फोर टक्स मध्ये म्हणा, तर त्याच्यामुळे काही ब्लाऊज मध्ये ज्या चुका व्हायच्या त्या होऊ नये, त्या खेडेगावात राहतात तर त्या होऊ नये त्याच्यासाठी त्या म्हणायच्या की ताई मला जरा समोरासमोर जरा सांगितलं काही गोष्टी तर माझ्या लक्षात येईल, म्हणून मग मी त्यांना बोललं की ठीक आहे या तुम्ही. तर आल्यानंतर आता ह्या ताईंनी तर पहिल्यापासून म्हणजे पुढे कशी घडी घ्यायची काय त्याच्यापासून यांना शिकवले. तर यांनी 2 ब्लाऊज शिवलेत, व्हिडिओमध्ये पण मी दाखवले की त्यांनी पहिलाच ब्लाऊज एवढा सुंदर शिवलाय की त्यांना स्वतः व्यवस्थित बसलाय तो, पुढे काही मिस्टेक झाली नाही. पेपर कटिंग पहिलीच केली, पण त्यांना एवढं समजून सांगितलं आणि त्यांनी पण तेवढं फॉलो केलं म्हणून त्यांना जमले. तर तुमचं असं म्हणणं आहे की त्यांना कसं जमलं एका दिवसात, ते कसं शक्य आहे असं तुमचं म्हणणं आहे कल्याणी ताई. तर त्यांनाच विचारा जमलं की नाही जमलं ते, आणि मी कसं शिकवते ते पण विचारा. तर त्यांना जर बोलायचं म्हणलं टेन्शन येतं.
सांगा तुम्हीच की आलं का नाही तुम्हाला पहिल्या दिवशी?
आलं ना, केलं मी. मला माझी जिद्द होती की मला करायचंच आहे म्हणून. त्यांनी पण चांगल्या प्रकारे शिकवलं म्हणून आलं मला.
आणि पहिल्या दिवशी त्यांना सगळे आकार वगैरे जमले, त्यांना पेपर कटिंग जमली आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी ब्लाऊज कट केला. आणि ते ब्लाऊज एक तुम्हाला परत एकदा दाखवते. आता तो जो रेडी केला होता तर त्यांच्याकडे मोबाईलमध्ये त्यांनी फोटो काढले त्यांच्या मुलीचे. तर फ्रंटचा नाही दाखवणार मी, पण बॅक साईडचा दाखवते, कारण मला सोशल मीडियावरती आपण आपले मुलगी असो किंवा मी असो किंवा तुम्ही असू द्या, तर असे बऱ्याच व्हिडिओ मी बघितलेत की ते घालून दाखवतात किंवा काही कमेंट मला यायच्या, भरपूर कमेंट यायच्या, आता ते बंद झालेत मी बोलून बोलून, की ताई तुम्ही ब्लाऊज घालून दाखवा. तर कसं घालून दाखवणार? तर ते ज्यांना शक्य असेल ते घालतील बाबा, आपण तर नाही घालून दाखवणार ब्लाऊज. आपल्या कस्टमरला आवडतात, आपले व्यवस्थित बसतात, आपल्याला एवढे चांगले चांगले कमेंट येतात, तर हे तर शक्य नाही, कारण आपले नातेवाईक व्हिडिओ बघतात, जरी बघत असते नसते बघत तरी पण मला तर ते योग्य वाटत नाही, म्हणून मी काय ते बॅक साईडचे दाखवीन मी, पण फ्रंट साईड नाही दाखवणार. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे, हा त्यांनी पूर्ण कंप्लीट केलाय, इथंच केला माझ्याकडं. आणि जसं सांगन तसं बघा, फिनिशिंग सकट, याला इस्त्री विस्त्री करायची गरज लागली नाही. हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, हा आहे 32 साईजचा. आणि हे बघा बॅक साईड पण बघा, गळा वगैरे बघा, नॉट लावले, लटकन लावले, खूप सुंदर झालाय ब्लाऊज. तर ताई तुम्ही जरा तो फोटो दाखवा मला बॅक साईडचा. तर त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांनी आता आलेले मला फोटो दाखवले, त्यांच्या बहिणीला पण सेंड केले त्यांनी, तर त्यांना पण खूप आवडला, मुलीला पण आवडला ब्लाऊज. तर पहिलाच ब्लाऊज आहे, तुम्ही सांगा प्रिन्स कट पहिलाच ब्लाऊज एखाद्याचा वाया गेला असता. हे बघा, बघा ब्लाऊज कसा बसलाय. तो फ्रंट साईड तर खूपच सुंदर बसले, पण मी नाही दाखवणार, तुम्ही म्हणलात दाखव तरी नाही दाखवणार. तर हे घ्या. तर तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील की शक्य आहे का नाही. जर खरंच तुम्हाला मनापासून शिकायची आवड असेल आणि जर तुम्हाला क्लास करायची इच्छा असेल, बऱ्याच ताईंच्या कमेंट की ताई तुम्ही कुठे राहता, तर मी पनवेल नवी मुंबईमध्ये राहते, उरण रोडला. तर ज्यांना खरंच शिकायची इच्छा असेल मनापासून त्यांनीच मला कॉल करा, तर मी त्यांचा क्लास घेईल वेळेत वेळ काढून. कारण जसं ताईंनी मला रिक्वेस्ट केली, त्यांना आवड होती म्हणून मी त्यांचा क्लास घेतलाय. तर असं नाही की मला 4-5 जणी पाहिजेत, 10 जणी पाहिजेत, कारण मी त्यांना शिकवता शिकवता माझं पण काम करते. असं नाही की मी त्यांना शिकवताना माझं काही काम करत नाही, मी त्यांना जसं सांगते तसंच माझं पण करते, कारण मी त्यांच्या समोरच ब्लाऊज कटिंग करते, ब्लाऊज स्टिचिंग करते त्यांच्या समोरच. आणि माझे दुसरे काही काम असतील जे ब्लाऊजांचे, त्यांच्या समोरच हुकलूक कसं लावायचं, काय करायचं बघा, त्यांना फर्स्ट टाइमच सांगितलं हुकलूक कसं लावायचं, आणि त्यांनी बघा प्रॉपर जसं मी करते तसं सेम टू सेम केलंय. आणि हा पण ब्लाऊज त्यांचा स्वतःचा आहे, हा त्यांनी पहिला शिवला, हा आहे 4 Tucks, तर हा पण बघा सुंदर झालाय. आणि आता त्या करतायत कटोरी ब्लाऊजची तयारी. तर कटोरी ब्लाऊज त्यांना मी आधी शिकवलेलं आहे, म्हणजे करून दाखवलंय. वहीमध्ये बघा मेजर काढून कसं मेजर काढायचं, कशी आकृती काढायची आणि कसं लिहून घ्यायचं, म्हणजे काय लिहायचं, कोण वाचल्यानंतर आपल्याला घरी समजलं पाहिजे, घरी प्रॅक्टिस करता आली पाहिजे. त्याच्यासाठी असं इथं मी आकृती काढून देते. मी स्वतः काढली नाही ही आकृती, त्यांना स्वतःच काढायला लावते. हे लिहायला पण मी लिहून दिलेलं नाही, त्यांना स्वतःच लिहायला लावलंय. आणि माझ्याकडे कोणतीही वही नाहीये की मी वही बघून चला, म्हणजे आहे माझ्याकडे वही पण मी देत नाही, कारण समोरच्याला तोंडी बोलता आलं पाहिजे. मी तोंडाने बोलते आणि त्यांना लिहायला सांगते. एखाद्याला लिहिता येत नसेल तर मी त्यांना असं समजून सांगते की तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहा, बरोबर का नाही ताई? त्यांच्या समोरच सांगते, सगळ्या गोष्टी क्लिअर करते, म्हणजे तुमच्या मनात डाऊट राहणार नाही. तर आणि अगोदर कोणाला क्लास लावायचा असेल तर अगोदर भेटायला यायचं, मला कॉल करायचा, मी ऍड्रेस सांगणार, मला भेटायला या. तुम्हाला शक्य असेल तर ह्या एवढ्या लांबून प्रवास करतात, कारण त्यांना जिद्द आहे शिकण्याची. तर तुमच्यात जर जिद्द असेल शिकण्याची तरच या माझ्याकडून, कारण नाहीतर नुसतं टाइमपास म्हणून मी पण शिकवणार नाही टाइमपास म्हणून, आणि तुम्हाला पण टाइमपास करून देणार नाही, असं आहे माझं. तर खरंच तुम्हाला क्लास लावायचा असेल तर बऱ्याच त्यांच्या कमेंट आल्या की ताई आम्हाला तुमच्याकडे क्लास करायचा आहे, कुठे राहता तुम्ही? तर जसं मी आता सांगितलं तुम्हाला, परत एकदा सांगते, मी पनवेल नवी मुंबईमध्ये राहते, उरण रोडला. तर ज्यांना यायचंय त्यांनी येऊ शकता. आधी मला भेटायला या, कॉल करा, नंतर भेटायला या, आणि भेटल्यानंतरच मी सांगेल, बरोबर का नाही?
हो.
की मला समोर बोलल्यानंतर कळतं की ह्या माणसाला शिकायची इच्छा आहे की नाही आहे ती, कारण समोरच्या सोबत बोलल्यानंतरच मला त्या गोष्टी कळतात लगेच की यांना खरंच मनापासून इंटरेस्ट आहे का नाही. त्यासाठी मी आधी भेटायला बोलवते, नंतर क्लासची फी किती आहे काय आहे ते आल्यानंतरच सांगितलं जाईल. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ येतील. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.